नमस्कार श्रोतेहो, गोष्ठ लग्ना नंतरची भाग पाच. आरोहीला पण हेच हवं होतं. ती पण त्यांचं बोलणं ऐकून खुश झाली. बरं झालं, गावावरून परत येईपर्यंत तर त्या खडूसचं तोंड पाहायचा विषय येणार नाही. आल्यानंतर पुढचं पुढं पाहून घेता येईल. आरोही आपल्या मनाशीच विचार करत होती. भाग चार वरून आता पुढे. तन्वी पण खुश झाली. तिला पण आरोहीसोबत अजून खूप गप्पा मारायच्या होत्या. बरं आता जातो आम्ही, तुम्ही दोघी पण झोपा आता, म्हणत त्या दोघी बाहेर निघाल्या. तितक्यात सुमित्राला काहीतरी आठवलं म्हणून पुन्हा त्या माघारी वळल्या. काय गं काकू, अजून काय सूचना आहेत का? तन्वी सुमित्राला परत येताना पाहून म्हणाली. आरोही, तुला सकाळी लवकर उठावं लागेल. उद्या सकाळी तुला किचनमध्ये एखादा गोड पदार्थ बनवायचा आहे. आपल्याकडे तशी पद्धत आहे. म्हणजे नवीन नवरीने लग्नाच्या पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशी किचनमध्ये काहीतरी गोड पदार्थ बनवून सर्वांचं तोंड गोड करायचं असतं. हो आई, उठते मी लवकर. आरोही त्या दोघींना झोपायला सांगून सुमित्रा निघून गेला. इकडे श्रीधरराव अर्णवच्या रूममध्ये त्याला सांगायला गेले. अर्णव, तुला आणि आरोहीला दोन दिवसांनी गावी जायचं आहे. गावदेवीचं दर्शन घेऊन या आणि मग तुमच्या सुखी संसाराला सुरुवात करा. अर्णव शांतपणे सर्व ऐकत होता. नाही म्हटलं तरी अंकिताला पहिल्यापासून तिला भेटल्यापासून ती त्याला आवडली होती. पण त्यानं तिला तसं सांगितलं पण नव्हतं. त्यावेळी तो तिला बोलू शकला नाही. पण अंकिता अशी वागेल असं त्याला स्वप्नात पण वाटलं नव्हतं. अरे काय झालं रे अर्णव, मी इथे तुला काहीतरी सांगतोय आणि तू कसल्या एवढ्या विचारात हरवून गेला आहेस? श्रीधरराव त्याच्याकडे पाहून प्रश्नार्थक नजरेने विचारत होते. हां बाबा, काय म्हणाला तुम्ही? तो आपल्या विचारातून बाहेर येत म्हणाला. अरे मी म्हणालो, दोन दिवसांनी तुला आणि आरोहीला गावदेवीच्या दर्शनाला गावी जायचं आहे आणि गावदेवीचं दर्शन घेतल्याशिवाय आपल्याकडे नवीन नवरा नवरी एकत्र येत नाहीत. ते एका वाक्यात सर्व बोलले. अहो बाबा, हे काय बोलताय? मी आणि ती आरोही एकत्र. तो बोलता बोलता मध्येच थांबला. अर्णव अर्धवट बोलून मध्येच थांबला. त्यामुळे श्रीधररावांचा गैरसमज झाला. अरे गावावरून येईपर्यंत तुला तिच्यापासून दूर राहायचंच आहे, ते त्याला समजवण्याच्या सुरात म्हणाले. अहो बाबा, समजलं मला, तो त्यांच्या बाबांकडे न पाहताच म्हणाला. त्यानंतर सर्वजण आपापल्या खोलीत जाऊन झोपले. आरोही आणि तन्वी बराच वेळ गप्पा मारत होत्या. रात्री उशिराने दोघी पण झोपून गेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी आरोही जरा उशिरानेच उठली. ती शेजारी झोपलेल्या तन्वीला आश्चर्याने पाहत होती. ती अजून पण झोपेत असल्यामुळे कालचा प्रकार पूर्णपणे विसरून गेली होती. अरे मी इथे कुठे आहे? ती डोळे चोळत स्वतःच्या मनाला विचारत होती. कधीतरी असं होतं ना, आपण आपल्या एखाद्या नातेवाईकांच्या घरी आपण राहतो. दुसऱ्या दिवशी झोपेतून उठल्यावर आपल्याला वाटतं आपण आपल्या घरीच आहे. आजूबाजूच्या वस्तू पाहून आपण अचानक गडबडून जातो, पण क्षणातच आपल्याला सर्व लक्षात येतं. असाच प्रकार आरोहीसोबत पण घडला होता.
ती पुन्हा आपले डोळे चोळून उघडून तिने एकदा सर्वत्र नजर फिरवली. आता ती चांगली जागी झाली. तिला काल काय काय झालं ते सर्व आठवलं आणि ती स्वतःच्याच डोक्यात टपली मारून घेत आरोही, तू तर ना वेडपटच आहेस म्हणत तिनं घड्याळ पाहिलं. अरे बापरे, मला आईंनी लवकर उठायला सांगितलं होतं. काय हे आरोही, किती बावळट आहेस तू. पहिल्याच दिवशी सासूबाईंवर काय इम्प्रेशन पडेल तुझं. ती पटकन उठून बाथरूममध्ये गेली. आंघोळ वगैरे पटकन आवरून ती बाहेर आली. तितक्यात तन्वी पण डोळे चोळत उठली. तिनं आरोहीला गुड मॉर्निंग केलं. आरोहीने पण तिला गुड मॉर्निंग विश करून पटकन खाली जायला निघाली. मॅडम, आता उठला आहात का? रात्री तुमच्या सासूबाईंनी काय सांगितलेलं ते विसरून गेला वाटतं. तन्वी आरोहीची मजा घेत म्हणाली. तन्वी, तू तरी मला लवकर उठवायचंस ना. चल मी जाते खाली, तू आवर तुझं. म्हणत आरोही खोलीतून पटकन बाहेर पडली. अगं हळूहळू, पडशील बघ. तन्वी पाठीमागून हसून तिची मजा घेत होती. आरोही झरझर जिन्यावरून उतरून खाली आली. सर्वजण नाश्ता करायला टेबलवर बसले होते. सुमित्रा आरोहीकडे पाहत म्हणाल्या, गुड मॉर्निंग बेटा, झोप नीट झाली ना? तिने होकारार्थी मान डोलावली. चल आपण किचनमध्ये जाऊया. आरोही सुमित्राच्या पाठीमागे चालत किचनमध्ये आले. बापरे, किती मोठं किचन आहे. आमच्या घराचा हॉल पण यापेक्षा लहान आहे. ती किचनमध्ये सर्वत्र नजर फिरवत तोंडातल्या तोंडातच पुटपुटली. आरोही, काय बनवणार आहेस? काही ठरवलं आहे का? सुमित्रा, अ आई, तुम्हीच सांगा ना मी काय बनवू? ती अडखळतच म्हणाली, कारण तिने काय बनवायचं ते ठरवलंच नव्हतं. अगं मी कसं सांगू? तू तुला जे काही छान बनवता येत असेल ते बनव ना. त्या तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. आई, शिरा बनवू का? ती सुमित्राकडे पाहून प्रश्नार्थक नजरेनं विचारत होती. चालेल, बनव शिरा. सुमित्रांनी तिला शिरा बनवायचं साहित्य काढून दिलं आणि बाहेर गेल्या. कारण तिला अवघडल्यासारखं वाटू नये म्हणून त्या बाहेर सर्वांसोबत जाऊन बसल्या. बाजूला रखमाबाई होत्याच. त्या आरोहीकडे पाहत म्हणाल्या, ताईसाहेब, काय लागलं तर मला सांगा, मी सांगते तुम्हासनी. अहो मावशी, मला ताईसाहेब वगैरे नका ना बोलू, मला आरोहीच म्हणा. ती रखमाबाईंकडे पाहत गालातच हसून म्हणाली. बरं बाई, आरोही म्हणत त्या पण तिच्याकडे पाहून हसून म्हणाल्या. थोड्याच वेळात आरोही आणि रखमा शिरा घेऊन बाहेर आल्या. सर्वांना त्या दोघींनी शिरा वाढला. दादासाहेब आरोहीकडे पाहत म्हणाले, पोरी, आधी आजीला तुझ्या हातचा शिरा देऊन ये. हो म्हणत आरोही आजीच्या रूमच्या दिशेने गेली. दरवाजा पुढे लोटला होता. आरोहीने तो आतमध्ये ढकलला आणि ती आजीच्या रूममध्ये आली. आजी त्यांचं आवरून नुकत्याच बसल्या होत्या. ये गं पोरी, काय बनवलंस गोडाचं? आजी आरोहीला आलेलं पाहून म्हणाल्या. आजी, शिरा बनवला आहे, तुम्हाला आवडतो का? आरोही, हो गं, तर मला शिरा खूप आवडतो. आजी, घ्या मग गरम गरम खाऊन घ्या. ती प्लेट पुढे करत म्हणाली. आजी अगदी आवडीने शिरा खात होत्या. पण मध्येच अचानक तोंड वाकडं करत त्यांनी प्लेट खाली ठेवली. आजी, काय झालं? शिरा चांगला झाला नाही का? आरोही आजींच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून दबकत बोलली.
तूच खाऊन बघ कसा बनवलायस तो. असा शिरा कोणी बनवतं का आजी? आता मात्र ती थोडी घाबरली. अशी बघतेस काय, खाऊन बघ कसा केला आहेस ते. हो बरं, खाते. असं घाबरून बोलत तिने एक घास खाऊन पाहिला. शिरा तर छान झाला होता. मग आजी अशा का बोलतायत? तितक्यात आजी हसून म्हणाल्या, कशी मजा केली एका मुलीची. छान झालाय शिरा. पोरी, तुझ्या हाताला चव आहे बघ. आजी तिच्याकडे पाहून कौतुकाने म्हणाल्या. आजी, मी किती घाबरले हो. ती लांब श्वास घेत म्हणाली. अगं असंच तुझी जरा गंमत करून पाहावी म्हटलं. आजी हसत म्हणाल्या. त्यानंतर ती पण हसत आजीला नमस्कार करून बाहेर आली. इकडे तोवर रखमाने सर्वांना शिरा वाढला. दादासाहेब, सविता, श्रीधर सर्वांनी शिऱ्याचा एक एक घास खाल्ला. अप्रतिम, खूप छान बनवला आहेस शिरा. दादासाहेब आरो आरोहीकडे पाहत म्हणाले. सर्वजण आरोहीने केलेल्या शिऱ्याचं कौतुक करत होते. श्रीधरराव पण म्हणाले, आरोही, उत्तम झाला आहे शिरा. आरोहीने दादासाहेबांना आणि श्रीधररावांना वाकून नमस्कार केला. दोघांनी पण तिला गिफ्ट दिलं. तितक्यात तन्वी तिचं आवरून खाली आली. ए तन्वी, तू पण कर नाश्ता आणि आरोही तू पण बस गं नाश्ता करायला. सुमित्रा त्या दोघींना बसायला सांगत म्हणाल्या. अर्णव काय अजून आला नव्हता. आरोही सर्वांच्या चेहऱ्यावरून नजर फिरवत खुर्चीत बसली. तितक्यात तन्वी तिची मस्करी करत म्हणाली, आरोही, दादा जिमला गेला असेल. तुला तो येईपर्यंत थांबायचं असेल तर थांबा बाई. काय गं तन्वी, गप्प बस ना आता. आरोही तिच्यावर डोळे मोठे करत म्हणाली. दोघी पण नाश्ता करायला बसल्या. त्या दोघींचा नाश्ता होतच आला होता तोवर समोरून अर्णव येताना आरोहीला दिसला. त्याने जिम करून चांगलीच बॉडी बनवली होती. तो समोर दिसताच पटकन तिने दुसरीकडे नजर वळवली. तो भरभर जिना चढून वरती गेला. आरोहीचा आणि तन्वीचा नाश्ता करून झाल्यावर त्या दोघी थोडा वेळ गप्पा मारत बसल्या. तितक्यात श्रीधरराव आरोहीकडे पाहत म्हणाले, आरोही, तुझं कॉलेज कधीपासून सुरू होणार आहे? आहे अजून वेळ, अजून एक महिन्यानंतर कॉलेज सुरू होणार आहे. आरोही. मग ठीक आहे ठीक आहे. बाबा कसला तरी विचार करत म्हणाले. तितक्यात अर्णव त्याचा आवरून खाली आला. मॉम, नाश्त्याला काय आहे? मला नाश्ता दे. म्हणत तो खुर्चीत बसला. सुमित्रा त्याला नाश्ता वाढत होत्या. तेवढ्यात ऋत्विक अर्णवकडे पाहत त्याला म्हणाला, दादू, आता आईला नाश्ता नाही मागायचा, आरोही वहिनीला नाश्ता मागायचा. अर्णवने त्याच्याकडे रागानं पाहत बघितलं. तसंच ऋत्विक पण खाली पाहून गालात हसत नाश्ता करू लागला. आरोही पण थोडी बावरून ऋत्विककडे पाहत होती. तन्वी, चल ना आपण बंगला पाहूया. ती तिथून सटकण्याच्या हेतूनं तन्वीकडे पाहत म्हणाली. हो चल म्हणत तन्वी पण उठली. तन्वी आधी तिला टेरेसवर घेऊन गेली. टेरेसवर अनेक फुलझाडे लावली होती. गुलाब, मोगरा, जास्वंद अशी बरीच छोटी छोटी फुलझाडे होती. आरोही सर्व कुतूहलाने पाहत होती.
त्यानंतर त्या दोघी खाली आल्या. बंगल्यात एकूण सोळा बेडरूम होत्या. वरती पंधरा बेडरूम होत्या. त्या सर्व तन्वीने आरोहीला फिरून दाखवल्या. नंतर त्या दोघी खाली आल्या. खाली किचन, देवघर आणि आजीची बेडरूम होती आणि भला मोठा आणि प्रशस्त असा आधुनिक पद्धतीने डेकोरेट केलेला हॉल. तन्वी आधी तिला किचनमध्ये घेऊन गेली. किचन तर तिने सकाळीच पाहिलं होतं. तिथून त्या दोघी देवघरात आल्या. तिने देवाला नमस्कार केला. थोड्या वेळापूर्वी सुमित्रांनी देवपूजा केली होती. धूपदीपांचा सुगंध दरवळत होता. देवघर पाहून आरोहीचं मन प्रसन्न झालं. तिथून त्या दोघी आजीच्या खोलीत आल्या. आजी त्यांचं आवरून पुस्तकं वाचून बसल्या होत्या. त्यांनी आरोहीला आणि तन्वीला आत बोलवलं. त्या दोघी बराच वेळ आजीसोबत गप्पा मारत बसल्या. त्यानंतर त्या दोघी बाहेर आल्या. बाहेर भला मोठा प्रशस्त हिरवागार गवताचा लॉन होता. त्या दोघी पाण्याच्या फाउंटनजवळ आल्या. बराच वेळ त्या तिथे गप्पा मारत बसल्या. आरोही, तुझं लग्न असं अचानक माझ्या दादाशी झालं. तू तर दादाला पाहिलं पण नव्हतंस. तरी तू कशी गं लग्नाला तयार झालीस? मला तर तुझं आश्चर्य वाटतं. एखाद्या मूव्हीमध्ये दाखवतात त्याप्रमाणे तुझं आणि दादूचं लग्न झालं. काल काका सांगत होते ते ऐकायला मला तर खूप भारी वाटत होतं. पण तुझी पण होणाऱ्या नवऱ्याच्या बाबतीत काही स्वप्न असतील ना? म्हणजे बघ ना, प्रत्येक मुलीच्या मनात आपल्या स्वप्नातल्या राजकुमाराचं छानसं चित्र असतंच. आपण त्याला घेऊनच अनेक स्वप्न पाहतो. तसा तर माझा अर्णव दादा हँडसम आहे. तरी तुझ्या अपेक्षांच्या चौकटीत बसतो का गं तो? तन्वी आरोहीकडे पाहून तिला प्रश्नार्थक नजरेने विचारत म्हणाली. तनू, खरं सांगू का, बाबांच्या चेहऱ्यावरची अगतिकता मला पाहवली नाही गं. ते खूप मोठ्या संकटात सापडलेले आहेत हे मला समजलं आणि त्यामुळे त्यांच्या विनंतीचा मान राखून मी त्यांना या लग्नासाठी हो म्हणाले. पण ती मध्येच बोलत थांबली. पण काय? तन्वी, एक विचारू का आरोही? तन्वी पुन्हा आरोहीला प्रश्नार्थक नजरेनं म्हणाली. अगं बोल ना, अशी का विचारतेस? आरोही, तुला अर्णव दादा आवडतो का? म्हणजे खरं तर तुला अजून या गोष्टीवर विचार करायला वेळ पण मिळाला नसेल, तरी सांग ना तुझं त्याच्याविषयी मत. तन्वी, तनू सॉरी, पण मला ना तुझ्या या प्रश्नाचं उत्तर आत्ता लगेच असं देता येणार नाही, कारण तो विचार अजून माझ्या मनात पण आला नाही. आरोही. त्यानंतर बराच वेळ त्या दोघी गप्पा मारत बसल्या होत्या. आरोही तर बंगला पाहून खूपच खुश झाली होती. थोड्या वेळाने दोघी पण आत आल्या. तोवर जेवण तयार झालं होतं. सर्वांनी मिळून जेवण केलं. दुपारच्या जेवणाला आजी पण बाहेर जेवायला येत असत. जेवण झाल्यावर थोडा वेळ गप्पा झाल्या. दादासाहेब आजींकडे पाहत म्हणाले, आई येतेस का गा गावी आमच्यासोबत? कधी जाताय? आजी दादासाहेबांकडे पाहत विचारत होत्या. अगं आई, आत्ता निघालोय, बास झालं ना आता. गावाकडे पण बरीच कामं खोळंबली आहेत. बरं ठीक आहे, तुम्ही जा, पण मला आता जास्त दगदग होत नाही रे. आजी तोंड बारीक करत म्हणाल्या.
बरं नको येऊस, पण तब्येतीची काळजी घे. दादासाहेब आजीकडे पाहत म्हणाले. हो रे बाबा, तुम्ही पण काळजी घ्या. आजी सविता आणि दादासाहेबांकडे पाहून म्हणाल्या. त्यानंतर सविताने आजीला नमस्कार केला. आजीने सुखी राहा म्हणून आशीर्वाद दिला. सर्वांचा निरोप घेऊन सविता काकू आणि दादासाहेब गावी जायला निघाले. तन्वीने आई-बाबांना नमस्कार केला. तिच्या पाठीवरून हात फिरवत दादासाहेब तिला म्हणाले, बाळा अभ्यास कर आणि काळजी घे. आता तुला तर अजून एक घरात मैत्रीण मिळाली आहे. दोघी पण छान अभ्यास करा. तन्वीने मान डोलावली. हो म्हणाली. आरोहीने पुढे होऊन दोघांना पण नमस्कार केला. दादासाहेब आरोहीला आशीर्वाद देत म्हणाले, सुखी राहा आणि काळजी घे. दोघे पण गावदेवीच्या दर्शनाला गावी या. काय रे अर्णव, तिला घेऊन लवकर गावी ये. दादासाहेब अर्णवला बजावत म्हणाले. अर्णव पण मान डोलवत ही म्हणाला. ऋत्विक, अभ्यास कर आणि काळजी घे. दादासाहेब ऋत्विककडे पाहत त्याला म्हणाले. दादा, मी पण येणार आहे गावी. साधना आत्या दादासाहेबांकडे पाहत म्हणाली. येणार आहेस तर मग आत्ताच चल. दादासाहेब त्यांची मस्करी करत म्हणाले. नाही, अर्णव आरोहीसोबत येते. साधना, आत्ता आली असतीस तर तुझी मला कामात मदत झाली तरी असती. नंतर तरी येणारच आहेस ना, मग आजच चल ना आमच्यासोबत. सविता साधना काकूकडे पाहून म्हणाली. आता नको गं वहिनी, मी त्यांच्यासोबतच येते. बरं चला, आता येतो श्री, आम्ही. म्हणून दादासाहेबांनी सर्वांचा निरोप घेतला आणि ड्रायव्हरनं गाडी स्टार्ट केली. सर्वांनी हात वर करून त्यांना निरोप दिला. सर्वजण घरात आले. घर खूपच मोकळं मोकळं वाटतंय. एक महिना सर्वांसोबत एकत्र कसा गेला ते पण कळून आलं नाही. सुमित्रा सोफ्यावर बसत म्हणाल्या, बरं तुम्ही करा आराम, मी जरा ऑफिसला जाऊन येतो. श्रीधरराव सुमित्राकडे पाहून म्हणाले. हो जावा तुम्ही. सुमित्रा, थांबा बाबा, मी पण येतोय ऑफिसला. अर्णव बाबांकडे पाहत म्हणाला. अरे तुला काय वेडबीड लागलंय का? कालच तुझं लग्न झालंय आणि आज लगेच ऑफिसला निघाला आहेस तू. आता पंधरा दिवस तरी ऑफिसला जायचं नाही. सुमित्रा अर्णवला बजावून सांगत होत्या. काय? पंधरा दिवस? आई अगं घरी बसून वेळ जात नाही गं, बोर होतो. तो दोन तोंड बारीक करत म्हणाला. अर्णव, तुझी आई बरोबर बोलते. तू पंधरा दिवस ऑफिसला नाही यायचं. चल मी निघतो. म्हणून श्रीधरराव ऑफिसला जायला निघाले. अर्णव तोंड बारीक करत त्याच्या रूममध्ये गेला. इकडे आरोही आणि तन्वी पण तन्वीच्या रूममध्ये गेल्या. त्यांचं कॉलेज आणि अभ्यासाविषयी बोलणं सुरू होतं. सुमित्रा पण आपल्या खोलीत आराम करायला गेल्या. सर्व पाहुणे मंडळी गेल्यामुळे घर मोकळं मोकळं वाटत होतं. सुमित्राचं तर सविता आणि दादासाहेब गेल्यापासून कशातच लक्ष लागत नव्हतं. त्यांनी आपल्या मैत्रिणीला फोन लावला आणि थोडा वेळ मैत्रिणींबरोबर फोनवर बोलत टाइमपास करत बसल्या. सुमित्रा फावल्या वेळात सोशल वर्क करत होत्या. त्यातून त्यांना आनंद मिळत असे. आता उद्यापासून आपलं काम सुरू करायचं असा विचार त्यांच्या मनात सुरू होता.
पण नको. आरोही आणि अर्णव आता गावावरून येईपर्यंत जरा ते काम बाजूलाच राहून द्यावं असं त्यांचं मन त्यांना सांगत होतं. आणि हो, मला आरोहीशी पण जरा बोलायचं आहे. त्या आपल्या मनात कसला तरी विचार करत बेडवर पडल्या होत्या.